जितका भाव सद्गुरुभाव जितका प्रबळ असेल की चैतन्य भाव जितका प्रबळ असेल तितकं लवकर जमतं. पण मनामध्ये जर अनेक प्रश्न आहेत, मनामध्ये इकडे जायचं आहे तिकडे जायचं आहे, हे जर असेल तर बसलेल्या माणसाचं मन एकाग्र होत नाही आणि ते देहाचाच अस्तित्व धरून विचार करतं, त्यावेळेस साधना होत नाही. आपल्याला जेव्हा साधना होत नाही त्यावेळेस नक्की विचार करायचा की देहभाव प्रबळ झालेला आहे. आपण जसं पित्ताचा कोप झाला, कफाचा कोप झाला असं आयुर्वेदामध्ये सांगतात ना, तसा हा देहभावाचा कोप झालेला असतो, बसता येत नाही, कळलं ना. म्हणून तो दोष काढण्यासाठी शरण जात राहणं. इथे मी माझं उरता कामा नये. साधनेला बसताना हे सर्व तुझंच आहे म्हणावं लागतं. आणि म्हणून मी माझे मावळो तू तुझे उगव आता. पण त्याच्या पुढची स्टेप अधिक महत्त्वाची, मी तू पण जगन्नाथा हो एकच आहे. तिथे तू पण नाही मी पण नाही, आहे ते तूच, तुझंच अस्तित्व आहे. म्हणून आधी हा भाव आपल्याला धरता आला पाहिजे. भावातूनच हे सगळं शक्य होतं. फक्त भाव म्हणजे आपण एक धारणा धरलेली आहे की मी देह आहे, ती धारणा बाजूला करून हे सगळं चैतन्य स्वरूपाचं आहे ही धारणा जी आपण करायला लागतो त्यावेळेला खऱ्या अर्थाने परिवर्तन सुरू होतं. पण परिवर्तन म्हणजे काय, नुसतं शाब्दिक असता कामा नये, कृती तशी झाली पाहिजे. आपण सद्गुरूंना शरण आहोत हे प्रत्येकजण म्हणतच.